आज या भक्ती मध्ये माझी निवड होऊन आज आठ दिवस झाली आणि मुंबईला गेल्यानंतर थोडे तब्येत ठीक नसल्यामुळं मी चार आठ दिवस येऊ शकलो नाही जनतेचा संपर्क करू शकलो नाही आणि जनतेच्या शुभेच्छा घेऊ शकलो नाही त्याच्याबद्दल मी जनतेचं माफी मागतो आभार मानतो की जनतेनं मला निवडून दिलं आणि जनतेमुळेच मी आज आमदार आहे आणि सांगू इच्छितो की आज जे भक्ती लॉन्स येथे जे आभाराचा आणि सत्काराचा माझा कार्यक्रम ठेवला त्याच्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्याचं सर्व कार्यकर्त्याचं सर्व शिवसैनिकाचा आभार मानतो आणि कौतुक करतो अभिनंदन करतो की सर्व जनतेने मला आ, आ, जे सहकार्य केलं जनतेने जे मला आशीर्वाद दिले त्याच्याबद्दल जनतेचा मी आभार मानतो आणि हे आभार मानण्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सोळा या निमित्ताने सांगू इच्छितो की जनतेने मला जे पाच वर्ष दोन हजार एकोणीसला माझी निवड केली आमदार म्हणून त्याच्यानंतर पाच वर्ष मी जे काम केलं जनतेनं जनते जवळ दोन हजार चोवीसला मला जनतेने कामाची पावती दिली त्याच्याबद्दल जे पाच वर्षाचं जे काम आहे जनतेनं मला पाच वर्षाचे पावती दिली त्याच्या त्याच्याबद्दल मी आभार मानतो जनतेचं आणि नांदेडचा विकास करण्यासाठी मी कटिबंध आहे आणि शंभर टक्के नांदेडचा विकास करील यानिमित्ताने सांगतो राहिलेले कामं दवाखाना झालं कृषी महाविद्यालय झालं अधुरे मुख्य रस्ते झाले उत्तर रस्ता झाला पश्चिम रस्ता झाला हे शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये काम करण्यासाठी जनतेने मला संधी दिली त्याच्याबद्दल जनतेचं मी आभार मानतो आणि मी जनतेचं जे संधी दिल्याबद्दल मी याचं कधी तो गालबोट लागू देणार नाही आणि कामाबद्दल शंभर टक्के मी जनतेची पाच वर्षे से सेवा करील या निमित्ताने सांगतो कार्यकर्त्याची इच्छा आहे की आपल्याला मंत्रीपद मिळावं ठीक आहे माझ्या हातात काही नाही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे शिवसेनेचे नेते आहेत ते शंभर टक्के आशीर्वाद देतील आणि शंभर टक्के माझ्या पाठीशी राहतील जे अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री साहेब झाल्यानंतर त्यावेळेस पाच अडीच वर्षात जे कामं झाले ते पन्नास वर्षात कामं होऊ शकली नाही कोणाच्यानं त्यानिमित्ताने आज मला दुसरी ट्रम्प म्हणून जनतेने मला आमदार केलं त्याच्याबद्दल मी जनतेचा आभारी आहे आणि शंभर टक्के या जनतेचा विकास करण्यासाठी मी अहोरात्र परिश्रम घेईल साहेब महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण आहे शिंदे गटाची इच्छा आहे की एकनाथ भाई शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे आज एवढी मोठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेबांनी आपली लाडकी योजना जी राबविली आणि खरंच महिलेचं मी स्वागत करतो अभिनंदन करतो कौतुक करतो आभार मानतो की महायुतीच्या पाठीमागं शंभर टक्के महिला खंबीर उभी राहिली आज अडीच हजार कोटी अडीच अडीचशे किती अडीच कोटी जनता महिला महायुतीच्या पाठीशी राहिली आणि त्या निमित्ताने सांगतो जनता येणाऱ्या सुद्धा आमच्या पाठीशी राहील महायुतीच्या पाठीशी राहील भक्कमपणे उभा राहील जनता सुद्धा सर्व जनता महायुतीच्या पाठीमागे राहतील आणि जे तुम्ही सांगितलं तसं सा, महाराष्ट्र राज्याचे महायुतीचे सर्व नेते जे ठरवतील ते आम्ही त्यांच्या सोबत आहे या निमित्ताने सांगतो मुख्यमंत्री जे होईल आता तुम्हाला दोन दिवसात कळल मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी अडीच वर्षाचे काम केलं आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी कोणीच काम के करू शकलं नाही आणि येणाऱ्या काळात सुद्धा मुख्यमंत्री आजचे जे आहे ते शंभर टक्के जनतेच्या पाठीशी राहतील या निमित्ताने सांगतो ठीक आहे जनतेनं मला शंभर टक्के माझ्या पाठीशी राहिले जनते आशीर्वाद दिले त्याच्याबद्दल मी जनतेचा आभारी आहे ठीक आहे कोण विरुद्ध आहे कोण नाही आता इलेक्शन संपलं विरोधक संपला सगळ्याला घेऊन चालायचं असते जनतेची सेवा करायची असती आता विरोधक नाही मी माझं एक स्वभावच असा आहे की इलेक्शन संपलं की मी विरोधक मानत नाही जेव्हा मी नगरसेवक असताना माझ्या विरोधात एका मताने निवडून आणतो दिनेश मोर्तळा माझ्यासोबत होता माझा विरोधक होता आज माझा दोस्त आहे मित्र आहे त्यामुळे आम्ही जो कोर्टात मॅटर होतं तरी बी आम्ही एका ताटात चहा घेऊन नाश्ता करत होत्या असं काही नसते विरोधक फक्त पाच आठ दहा दिवसाचा विरोधक असतो नंतर सगळे मिळून मिसळून जनतेची सेवा करायची असते काम करायचं असते हे माझा हेतू आहे